मुख्यमंत्री सहाय्यता निधी व धर्मादाय रुग्णालय मदत कक्ष, डिसेंट फाउंडेशन पुणे, ग्रामपंचायत शिंगवे आंबेगाव यांच्या संयुक्त विद्यमानं श्री गणेशा आरोग्याचा हा आरोग्यदायी उपक्रमाअंतर्गत प्राथमिक आरोग्य केंद्र शिंगवे येथे मोफत आरोग्य तपासणी शिबिर आयोजित करण्यात आलं. या शिबिरात हृदयरोग, मूत्ररोग, अस्थिरोग, बालरोग तज्ज्ञ, हृदयरोग तज्ज्ञ, नेत्रविकार तज्ज्ञ, त्वचाविकार तज्ज्ञ, दंतरोग तज्ज्ञ, कॅन्सर तज्ज्ञ, हाडांचे आजार, स्त्रीरोग व कॅन्सर तपासणी तसेच बीपी, शुगर, रक्तातील विविध तपासण्या अशा अनेक तपासण्या व उपचार प्रख्यात तज्ज्ञ डॉक्टर सुहास मैड, रुबीना शेख, भीमाशंकर मेडिकल कॉलेजचे डॉक्टर बेगडे यांच्या उपस्थितीत मोफत करण्यात आले. भीमाशंकर हॉस्पिटल आणि हिंद लॅब मंचर यांचा या उपक्रमात सक्रिय सहभाग होता. शेकडो नागरिकांनी या आरोग्य तपासणी शिबिराचा लाभ घेतला. यावेळी भीमाशंकर सहकारी साखर कारखाना संचालक नितीन वाव्हळ, पोलीस पाटील गणेश पंडित, पारगाव सरपंच श्वेता ढोबळे, उपसरपंच हिरामन गोरडे, नितीन ढोबळे, ग्रामपंचायत सदस्य रोहिणी देवडे, किरण ढोबळे, नथू गोरडे, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज रिपोर्टर समीर गोरडे, आज चोवीस तास, आंबेगाव.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.